आपला सातारा न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. उंब्रज तालुका कराड येथील ग्लोबल इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या वतीने सालाबादप्रमाणे आयोजित ग्लोबल नॉलेज एक्स्पोचा उद्घाटन समारंभ माननीय उदयसिंह दादा पाटील, त्याचबरोबर चित्रपट अभिनेते माननीय समृद्धीन बाबा जाधव यांच्या शुभहस्ते काल नुकताच संपन्न झाला. या ग्लोबल एक्स्पोमध्ये विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने करण्यात आला. त्याचबरोबर ते त्यानिमित्ताने विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यावेळेस बोलताना उदयदादा म्हणाले की ग्लोबल नॉलेज एक्स्पोच्या माध्यमातून उंब्रज आणि परिसरातील स्थानिक कलाकारांच्या कलागुणांना वाव देणे, त्याचबरोबर विविध क्षेत्रात काम करणाऱ्या नामवंतांना
Thank you, sir.
पुरस्कार देऊन सन्मान करणे हा उपक्रम अतिशय सुंदर असून महेश बाबांनी हे काम अत्यंत उत्कृष्टरित्या चालू ठेवले आहे.
Now I would like to request.
याबद्दल श्री महेश कुमार जाधव यांचे मी आ आभार मानतो. ग्लोबलच्या माध्यमातून यापुढे असेच विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात यावे असे आवाहन यावेळी त्यांनी केले.
हे फार कठीण काम असतं,
मला पण व्हिडिओ करायचा बा.
कारण शेवटी ही जी इंग्रजी माध्यम आहे हे माध्यम आपली मातृभाषा नाही, आपली बोलीभाषा नाही आहे. पण आज जगाच्या स्पर्धेमध्ये उतरत असताना आपल्याला जगामध्ये चालणारी भाषा म्हणून इंग्रजी माध्यमाचा आपल्याला वापर करावा लागतो आणि ते आत्म ज्ञान आपल्याला आत्मसात असणं ही काळाची गरज आहे. आणि हे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून महेश बाबांनी एक दहा बारा वर्षापूर्वी ही इंग्लिश माध्यमाची शाळा या ठिकाणी चालू केली. अत्यंत खडतर प्रसंगातून या शाळेनं आपल्या स्वतःची वाटचाल चालू ठेवली. आज हा जो काही परिसर दिसतोय हा उभा करण्यासाठी त्यांना अत्यंत मेहनत घ्यावी लागली. हा एक्स्पो उभा करणं हे फार कठीण काम आहे, कारण शेवटी ग्रामीण भागामध्ये या सर्व सुविधा सुविधा आणणं हे फार कठीण काम असतं. महत्व प्र यासाठी आपल्याला कष्ट घ्यावे लागतात, पण तरीसुद्धा त्यांनी अखंडपणे हे काम चालू ठेवलेलं आहे.
म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज या कार्यक्रमाचं उद्घाटन होतंय. आपण सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी जे काही मागच्या शैक्षणिक वर्षामध्ये जे काही आपलं कौशल्य दाखवलं शिक्षणामधलं, ते सर्व त्या सर्वांचा या ठिकाणी आपण मान सन्मान केला. पण ज्यांना यश मिळालं नाही त्यांनी खचून जाण्याचं काही कारण नाही आहे, कारण शिक्षणामध्ये प्रयत्न करणं हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते. कारण जो पुस्तकी असतो तोच पूर्णपणे यशस्वी होतो असंही काही नसतं. जे व्यवहारानं चालतो, जसं बाबांनी मगाशी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की पस्तीस टक्के मार्क मिळवणारा सुद्धा मा-, माणूस या ठिकाणी आज एखादं घातलेलं कोडं आपण सोडवू शकत नाही अशा पद्धतीचं काम करू शकतो. त्या पद्धतीनं जर का आपण काम करत राहिलो, पण ते बाय हार्ट पाहिजे, मनापासून केलं पाहिजे. कारण एका उ-, उर्दू शायराने एक शायर करून ठेवली आहे की क्यों तरसता है बंदे, क्यों तरसता है बंदे, जल्दी बदलेगा यह मंजर, दिल से अपने दिल में झांक ले, ये सब तेरा होगा. सांगण्याचा अर्थ एवढाच आहे, आपल्याला जे करायचं आहे, आपलं ध्येय जर का आपण आपलं फिक्स असेल तर निश्चितपणानं आपण त्या ठिकाणी पोहोचू शकतो. फक्त त्यासाठी आपली स्वतःची मानसिकता आणि आत्मविश्वास आणि आपण करत असलेल्या कामावरती आपली श्रद्धा ही अत्यंत महत्त्वाची आहे. जी या ठिकाणी शिक्षण सं-, या शिक्षण संकुलामध्ये चाललेलं आहे त्या सर्व गोष्टीला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि पुढच्या जी काही या दोन तीन दिवसामध्ये कला प्रदर्शन होणार आहे त्यामध्ये सहभागी होणार आहे सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो.
जे विद्यार्थी आहेत, एक सायन्स झालेला, एम एस सी झालेला, एक एम कॉम झालेला आणि दुसरा एम ए झालेला, हे तिन्ही विद्यार्थी शिकले, मोठे झाले, सर्व्हिससाठी काहीतरी कमवण्यासाठी सातारला गेले, सातारला गेले नोकरी नाही, पुण्याला गेले पुण्यात नोकरी नाही, मुंबईमध्ये गेले नोकरी नाही, बँगलोरला गेले, कुठंच त्यांच्या शिक्षणाच्या याच्यावर त्यांना योग्यतेची नोकरी मिळाली नाही.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा वेळेला नैराश्यानं पछाडलं. तीन वर्ष झाली कोरोनाच्या कालखंडामध्ये यांनी निर्णय घेतला की काही नाही, आपल्याला आता काही उपयोग नाही, आपण एवढं शिकलोय, घरच्यांच्या अपेक्षा आपल्याकडून एवढ्या आहेत, आपण आत्महत्या करायची. नीट आहे का? ज्या वेळेला हा निर्णय गेला ते मनामध्ये दुःखी झालेले होते, कष्टी झालेले होते, व्यथित झालेले होते. एवढं शिक्षण घेऊन जर आम्हाला नोकरी लागत नाही तर काही जगण्याला अर्थ आहे? दीदीनो आणि दादानो एक लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या आहेत ते शिकलेल्या लोकांच्या, सगळ्यात जास्त घटस्फोट आहेत ते शिकलेल्या लोकांचे, आणि सर्वात जास्त आई वडील वृद्धाश्रमात आहेत ते शिकलेल्या लोकांचे. मला सांगा, शिक्षणानं आम्हाला काय दिलं?
अशा पार्श्वभूमीवर ही तिन्ही मुलं शिकलेली ज्या वेळेला परत आली आणि आत्महत्या करायची ठरली, पण आत्महत्या करायची तरी कुठं करायची, किमान आपली प्रेतं तरी आपल्या घरच्यांना मिळतील या भूमिकेनं त्यांनी आपल्या साताऱ्याला गाठलं. कास पठाराच्या वर ज्या वेळेला त्या सडा वाघापूरच्या इथं गेले, दोर घेतला, तिघही एकमेकाच्या गळ्यात पडले आणि रडले आणि रडून त्यांचं ओसरल्यानंतर निर्णयाला पोहोचले. एकानं झाडाला दोर बांधला आणि गळ्यात दोर घातला. तर ज्या वेळेला दुसरा झाडावर चढलेली व्यक्ती होती त्यानं पाहिलं, अरे म्हणजे खाली शेतकरी एक झोपला आहे आणि बैल रिंगणात खळ्यात मळते ती. म्हणजे शेतकरी झोपलाय आणि बैल काम करते रे, एक काम करूया आपण, मरायच्या आधी त्याला विचारूया, आम्ही एवढं शिकलोय आणि तू मात्र झोपलाय निवांत, तुझी बैल काम करतात, तुला सुखाची झोप येतेच कशी? असा प्रश्न आल्यानंतर त्यांचं एकमत झालं. शेतकऱ्याकडे गेले, शेतकऱ्याला विचारलं, दादा तुम्ही तर झोपलाय, बैल काम करतायत, हे कसं शक्य आहे? शेतकरी उठलं, अरे म्हणले सोपं आहे, बैलाच्या गळ्यात घंटा बांधली, बैल ज्या वेळेला काम करतात ना त्यावेळेला त्यांच्या गळ्यातली घंटा वाजते, शेतकऱ्याचा कान हळवा असतो, मी आराम करतो. ज्यावेळेला बैल थांबतात घंटा थांबते, मी चापकाचे दोन फटकारे बैलाला नाही मारत, आवाज काढतो, बैलांना मी जीवापाड प्रेम करतो. आणि आवाज चापकाचा आला की बैल बरोबर खळ्याभोवती फिरतात. त्या पोराने विचारलं, आमचा दुसरा प्रश्न आहे, बैलाच्या गळ्यात घंटा बांधली ती वाजली तर तुम्हाला वाटतं बैल काम करतात आणि बैल थांबली की घंटा थांबते. माझा प्रश्न असा आहे दुसरा, शेतकरी दादा, समजा बैल एका जागेवर उभी असली आणि त्यांनी अशी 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 घंटा वाजवत बसली तर? शेतकऱ्याने उत्तर दिलं, माझी बैल तुमच्यावानी ग्रॅज्युएट नाही ती. विनोदाच्या अंगानं मार्मिक आणि काळजाला भिडणारं उत्तर देतो. आजची पडीक मुलं जी आहेत हे शिक्षण फक्त सर्टिफिकेटच दादा, शहाणपण आमच्या शिक्षण व्यवस्थेतून आता मुलांना मिळत नाही. आणि याच मर्माचं वर उपचार म्हणून ग्लोबल इंग्लिश मीडियमचा हा जो कार्यक्रमाचं प्रयोजन आहे त्याला कार्यक्रमच हेच त्याचं कारण आहे. मुलामध्ये हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या तज्ज्ञ लोकांनी सांगितलं की मुलांच्या मध्ये बहुविध बुद्ध्यांक असतो, एकच नाही. पडीक मूर्ख होण्यात काही अर्थ नाही. प्रत्येक मुलाच्या पशी दिव्यत्वाचा अंश असतोच, तो शोधणं स्वतःसाठी आणि समाजासाठी त्याचा वापर करणं हा खरा शिक्षणाचा मुख्य हेतू आहे. आज मुलांच्या मध्ये विविध कलागुण आहेत. सचिन तेंडुलकर बारावीला नापास झालेला, पण जगप्रसिद्ध क्रिकेटपटू झाला. आदरणीय लोकनेते आपले शरद पवार साहेब बारावी सायन्सला पस्तीस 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 मार्क पडले होते सर्व विषयामध्ये. आज त्यांनी घातलेलं गणित सोडवायला किती जणांना एकत्र यावं लागतंय, तुम्हाला पण ते माहित आहे. सांगण्याचं तात्पर्य कसं आहे की बहु बुद्ध्यांक जो आहे हा माणसाच्या अंतःकरणामध्ये वेगवेगळ्या रूपानं कला, क्रीडा, सांस्कृतिक, वक्तृत्व, नेतृत्व या सगळ्या गुणांनी युक्त असलेलं जे विद्यार्थ्याचं जे मॉडेल आहे ते बनवण्यासाठी या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थानं प्रयोजन आहे. मला तुम्ही सांगा, आज तुम्ही तुमची मुलं ज्या शाळेमध्ये घातलीत, आज प्रत्येक जण शाळेमध्ये जातो, शाळा मुलाला प्रगती पुस्तक देते, पण शाळेचं प्रगती पुस्तक फक्त ही इंग्लिश मिडियम स्कूल तुम्हाला दाखवते की आमच्या शाळेची प्रगती काय पद्धतीनं आहे, कशा पद्धतीनं आपली शाळा डेव्हलपमेंट करते. मुलामध्ये असलेल्या दिव्यत्वाच्या अंशाला भेदून त्याच्यात असलेल्या सर्व कलागुणांना वाव देण्यासाठी, व्यासपीठ देण्यासाठी, त्याच्या जीवनाला आकार आणि आशय देण्यासारखी अशा पद्धतीचं काम या इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये चालतंय.